नमस्कार शेतकरी मित्रांनो, Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपण जी काही मागची फवारणी घेतली होती आपल्या हरभऱ्यावरती, तर ती मागची फवारणी आपण मँकोजेब प्लस कार्बन डिझाईन जे काही बुरशीनाशक आहे ते घेतलं होतं. एक आपण अळीसाठी इमॅमॅक्टिन बेन्झॉईट ते आपण घेतलं होतं आणि एक जे काही आपल्या हरभऱ्याला जास्तीत जास्त फुलसंख्या आणि जास्तीत जास्त फरदाडी जे काही डेसे असतात फांट्या ते येण्यासाठी आपण या ठिकाणी जे काही एक ऑल्विन टॉप आहे ते ऑल्विन टॉप आपण यासाठी फवारलं होतं. तर मला त्या ऑल्विन टॉपचा या ठिकाणी भरपूर असा चांगला रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे असं दिसतंय मला. बघा, तर मागच्या फक्त आपल्याला फवारणी करून फक्त या आज 11 दिवस झालेले आहे, तर आपली एकदम 100% या ठिकाणी हरभऱ्यामध्ये च्या पिकामध्ये पूर्ण ग्रोथ या ठिकाणी दिसत आहे. आणि जे काही आहे तर या ठिकाणी फुलं बी लागत आहेत. बघा, या ठिकाणी फुलांची संख्या पण दिसू लागली आहे. हरभऱ्याची हाईट वाढलेली आहेत, हरभऱ्याने डेसे केलेले आहेत, डेरा केलेला आहेत आणि परत एकदम क्वालिटी आलेली आहेत. बिलकुल आळीचा एक आळी पण बिलकुल राहिलेली नाही या ठिकाणी. चला, तर अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. तर मी तुम्हाला हे जो काही व्हिडिओ आहे या व्हिडिओतून आज हेच तुम्हाला सांगायचं होतं की जे काही तुम्ही फवारणी जर राहिलेली असेल, कुणाची हरभऱ्यावरती जर फवारणी राहिली असेल तर तुम्ही हे जे प्रोडक्ट मी सांगितलेले आहे तर हे तुम्ही यूज करू शकता याचा 100%, कारण आता मी अनुभवलेला आहे म्हणून या ठिकाणी एक चांगला या ठिकाणी अनुभव आहे. परत एकदा सांगतो तुम्हाला औषधाचे नाव, बुरशीनाशक मँकोजेब आणि कार्बन डिझाईम आणि जे काही होतं ऑल्विन टॉप ते जास्तीत जास्त फरदाडण्यासाठी, फांद्या येण्यासाठी आणि जास्तीत जास्त फुलसंख्या लावण्यासाठी आणि फुल धारणा जे काही ते गळण पण होऊ देत नाही तिथे, तर त्यासाठी ते आहे. आणि एक जी काही अळीचं आहे तर अळीचं तुम्ही इमामॅक्टिन बॅन्झोईट हेही फवारू शकता किंवा तुमच्या पद्धतीनं जर तुम्हाला एखादं चांगलं काही असेल तर तेही तुम्ही फवारू शकता. परंतु या ठिकाणी अत्यंत चांगला रिझल्ट मला या ठिकाणी आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, अत्यंत माहितीपूर्ण आणि एक माहितीपूर्ण या ठिकाणी व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पुन्हा पाठवा, तर जेणेकरून की त्यांनाही या ठिकाणी हरभऱ्यावर कशी व्यवस्थापन करायचं, कशी फवारणी करायची त्याची त्यांना माहिती मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.